महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Jamner तालुक्यातील बेटावद बुद्रुक येथील सरपंचपदी कमलबाई काळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. बेटावद बुद्रुक येथील ग्रामपंचायतीवर आठ महिन्यांपूर्वी अविश्वास ठराव मंजूर झाला. माजी सरपंच मनीषा पाटील यांच्यावर आठही सदस्यांनी अविश्वास आणला होता. त्यामुळे तहसीलदार यांनी सरपंचपद बाद केले होते. बेटावद बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये सरपंचाची जागा रिक्त असल्यामुळे गावातील कारभार थांबला असून उपसरपंच आणि सदस्य यांच्या संयुक्त विचारानं निवडणूक अधिकारी प्रतिभा शिरसाट यांच्या उपस्थितीमध्ये सभा घेऊन शांततेत सरपंच पदाची निवड करण्यात आली. दरम्यान सर्व ग्रामपंचायत सदस्यांना सरपंच पदासाठी ग्रामपंचायत बेटावद बुद्रुक येथे विशेष सभा घेण्याचे आयोजन करून सर्व सदस्यांना सभेच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यात फक्त सरपंच पदासाठी उमेदवारीचा दोनच अर्ज होते, कमलाबाई तुळशीराम काळे आणि रुपाली दिनकर ठोंबरे. मात्र रुपाली दिनकर ठोंबरे यांनी माघार घेतल्याने निवडणूक अधिकारी प्रतिभा शिरसाट यांनी कमलाबाई काळे यांना सरपंच म्हणून घोषित केले. यावेळी उपाध्यक्ष गोपाल सुधाकर कदम, सदस्य ज्योती दिनकर शर्मा, अश्विनाबी इक्बाल पटेल, आशमाबी लती शफा फकीर, मोहन माधवराव भोईटे, पद्माकर सीताराम भोईटे आदी उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
कमलबाई काळे यांची निवड झालेली आहे आणि ही निवड आता आपल्या गावासाठी एकदम योग्य प्रकारे झालेली आहे. कारण आता गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला आपल्या गावाचा विकास करायचा आहे भरपूर, त्यासाठी आपण कमलबाई काळे यांना सरपंचपदी नियुक्त केलेलं आहे.
विजय याच्या पुढे चांगल्यात चांगले कामं करण्याचा प्रयत्न करू. सर्व बॉडी सोबत राहून गावाचं जेवढं चांगलं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करू. हे सर्वांमध्ये आम्ही अनुमोदन करतो.
या आणि हागणदारीमुक्त ह्या कामावर भर देऊन आणि लाईट आणि पाणी पुरवठा स जेणेकरून आमच्या आई बहिणींना जे त्रास होतो आहे त्याच्यावर जास्त लक्ष देऊन त्या कामात जास्त भर घालू.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.